निवडणूक आयोगाने अचानक शरद पवारांना धक्का देत अजित पवारांच्या बाजूने निकाल देऊन पक्ष आणि चिन्ह अजित पवारांच्या वाट्याला दिलं. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनामुळे संपूर्ण महाराष्ट्रात राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची चर्चा जेवढी झाली नाही तेवढी चर्चा मराठा आंदोलनाची रंगली. 24 तास सारख्या डोळ्यापुढे त्याच बातम्या सुरू होत्या. इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रेस मीडिया आणि सोशल मीडिया यावर मराठा आंदोलन आणि जरांगे पाटील हेच हिरो ठरले. आंदोलन जरी मराठा समाजाचं असलं तरी सुद्धा संपूर्ण समाजातून जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळत होता. त्यांनी ज्याप्रमाणे सरकारला धारेवर धरलं होतं आणि आपली मागणी लावून धरली होती त्यातून सामान्यांचा रोष व्यक्त होत होता. थोड्याफार प्रमाणात महागाईचा मुद्दा आणि बेरोजगारीचा मुद्दा ऐरणीवर असतानाच जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने जो काही जोर धरला त्यामुळे मोठ्या प्रमाणात जनतेचा पाठिंबा त्यांना मिळू लागला. त्या बातम्यांना पूर्णविराम मिळतो ना मिळतो तोच महाराष्ट्रात अचानक एक बातमी येऊन धडकली. ती म्हणजे भारतातल्या राजकारणातला मातब्बर नेता आणि किंगमेकर असलेल्या शरद पवार यांच्या हातून पक्ष आणि पक्षाचं चिन्ह गेलं. एकनाथ शिंदे यांनी Shivsena फोडल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूतीची लाट आली होती, तशीच लाट शरद पवारांच्या अवतीभोवती येते की नाही? उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना येणाऱ्या निवडणुकीत फायदा मिळणार की नाही? एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना पक्ष आणि पक्षाचं चिन्ह घेऊन तसंच पक्षाचे आमदार, खासदार, मातब्बर नेते सोबत घेऊन यश मिळेल की नाही हे शेवटी जनताच ठरवेल. मात्र या सर्वांमध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व महायुतीमध्ये वाढलंय. भारतीय जनता पक्षाच्या किंवा devendrafadnvis यांच्या रणनीतीतून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना जवळ केलं गेलं. मात्र याचा फटका येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत devendrafadnvis किंवा भारतीय जनता पक्षाला बसतो की काय हे शेवटी निकालाच्या दिवशीच दिसेल. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर एकनाथ शिंदे आणि आता पक्षाचं चिन्ह यामुळे अजित पवार या दोघांचं भारतीय जनता पक्षात आणि महायुतीत महत्त्व वाढलेलं असून त्यांना योग्य स्थान भारतीय जनता पक्षाला द्यावंच लागणार आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या महायुतीतल्या अचानक वाढलेल्या महत्त्वाबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. एकनाथ शिंदे यांनी Shivsena पक्षात बंड केल्यानंतर महाराष्ट्रातले अनेक पत्रकार, जाणकार, राजकीय विश्लेषक किंवा मातब्बर नेते यांना कोणालाही अंदाज नव्हता की एकनाथ शिंदे हे सरळ मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायची आहे याची कल्पना devendrafadnvis यांना सुद्धा होती की नाही हा सुद्धा एक प्रश्नच आहे. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी महायुतीमध्ये आपला वचक ठेवणं सुरू ठेवलं. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मुख्यमंत्री पदावर आपण आहोत आणि आपल्या हातातच पूर्ण सत्ता आहे, आपण devendrafadnvis यांच्या हातातले बाहुले नाही याचा प्रत्यय वेळोवेळी येत राहिला.
अजित पवारांनी बंड केल्यानंतर अख्ख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच खिंडार पडलं. अजित पवार सुद्धा महायुतीत सहभागी होऊन भारतीय जनता पक्षातले मातब्बर नेते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत असणारी टीम यांच्याशी जुळवून घेण्यात यशस्वी ठरले. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे संख्याबळ कमी आहे म्हणून सुरुवातीच्या काळात एकनाथ शिंदे, अजित पवार यांची नितांत गरज देवेंद्र फडणवीस यांना सत्ता टिकवण्यासाठी होती. मात्र एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या सत्तेत सहभागी झाल्यानंतर त्यांचं महत्त्व कमी कमी होऊ लागलं. एकनाथ शिंदे हेच एकमेव सत्तेत सहभागी असल्यामुळे देवेंद्र फडणवीस हे संपूर्णतः त्यांच्यावर अवलंबून होते. मात्र एकनाथ शिंदे यांचं महत्त्व अजित पवार आल्यानंतर कमी झालं. साहजिकच अजित पवारांची जोड मिळाल्यामुळे आणखी काही आमदार आणि खासदार यांची संख्या आपल्यासोबत वाढल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या महायुतीची पकड घट्ट झाली. देवेंद्र फडणवीस यांना या माध्यमातून दिलासा मिळत गेला. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची गरज भविष्यात सुद्धा आपल्याला आहे याची जाणीव त्यांना होती. मात्र त्यातच 4 राज्यांच्या निवडणुकीचा निकाल हाती आला. भारतीय जनता पक्षाने उत्कृष्ट कामगिरी करत हिंदी पट्ट्यात एक हाती सत्तेचा आपला पायंडा सिद्ध करून दाखवला आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा पुन्हा आत्मविश्वास वाढला. या निकालाच्या आधी जेवढी गरज एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची होती तेवढी गरज निकालानंतर उरली नाही आणि त्यातच भारतीय जनता पक्षाने वाजत गाजत राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा भारतात उत्सवासारखा साजरा केला. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची इमेज आणि त्यांची हिंदुत्ववादी विचारधारा ही स्ट्रॉंग बनवत लोकसभा निवडणूक त्याचबरोबर विधानसभा निवडणूक सोपी जाईल इतकी भारतीय जनता पक्षाची प्रतिमा तयार झालेली दिसून आली. भारतीय जनता पक्षाला तितकीशी गरज आता अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची वाटत नव्हती, पण त्यातच जितकी चर्चा राम मंदिराची झाली तितकी चर्चा ही मराठा आंदोलनाची आणि मनोज जरांगे पाटील यांची झाली आणि बरोबर वेळ साधून एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांच्या आरक्षणाला साथ देऊन त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. त्याच्यामुळे मराठा समाजामध्ये एकनाथ शिंदे हिरो ठरले. तशा प्रकारचं स्टेटमेंट सुद्धा अनेक राजकीय विश्लेषकांकडून आणि तसंच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मातब्बर नेत्यांकडून देण्यात आलंय. त्यामुळे मराठा आंदोलनाचा एकनाथ शिंदे यांना प्रत्यक्ष फायदा झाला आणि याच दरम्यान अजित पवार हे पूर्णतः बॅकफुटला गेले. मराठा आंदोलन असो किंवा राम मंदिर असो, कुठेही अजित पवार चर्चेत नव्हते आणि त्यातच कालचा निकाल आला आणि अजित पवार अचानक फ्रंटवर आले. भारतातला राजकारणातला सर्वात बाप माणूस म्हणून शरद पवार यांच्याकडे बघितलं जातं. अगदी नरेंद्र मोदी सुद्धा त्यांना बारामतीत येऊन आपल्या राजकारणातले गुरु असं म्हणतात. सिंहासत के सबसे बडे खिलाडी म्हणून पवारांची प्रतिमा भारतात आहे. त्या शरद पवारांना आपल्या पुतण्याने म्हणजे अजित पवार यांनी चितपट करून त्यांनी स्थापन केलेला पक्ष आणि पक्षाचं चिन्हच आपल्यासोबत आणलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकूण असलेले खासदार आणि आमदार यांची संख्यात्मक आकडेवारी बघितली तर अजित पवारांसोबत सध्या शरद पवारांपेक्षा किंबहुना 90% आमदार आणि खासदार शिवाय कार्यकर्ते सुद्धा आहेत. त्याच आधारावर निवडणूक आयोगाने निकाल देत बहुमताच्या आधारावर अजित पवार यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ सोपवलं आहे. साहजिकच शरद पवारांना मागे पाडून अजित पवार यांच्या चर्चा संपूर्ण भारतात होऊ लागल्या. यामुळे महायुतीत बॅकफुटला गेलेले अजित पवार अचानक चर्चेत आले. मागच्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे निकाल बघितले तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा दुसऱ्या स्थानावर राहिला. म्हणजे अजित पवार यांचे महायुतीतले महत्त्व आता अधोरेखित आहे आणि पक्ष आणि पक्षाचं चिन्हच त्यांच्याकडे असल्यामुळे महायुतीत आता जागा वाटप करताना त्यांना योग्य स्थान देणं सुद्धा महत्त्वाचं आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांचं महत्त्व अचानक कसं वाढलंय याबाबत आता जाणून घेऊया. म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष यांना आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना योग्य स्थान देणं, योग्य जागा देणं भाग आहे. 5 राज्यांच्या निवडणुकांच्या निकालानंतर, राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर भारतीय जनता पक्षाला आणि देवेंद्र फडणवीस यांना अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची हवी तेवढी गरज वाटत नव्हती. मात्र मराठा आंदोलन आणि दोन्ही पक्षांचा निकाल यामुळे आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं महत्त्व वाढलं. आणि हे सारं सुरू असताना भारतीय जनता पक्षाचे आमदार गणपत गायकवाड यांनी एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या समजल्या जाणाऱ्या कार्यकर्त्यावरच फायरिंग केलं. यामुळे भारतीय जनता पक्षाची छबी ही सामान्य माणसांमध्ये चुकीची उमटली. शेवटी वैचारिक आणि प्रगल्भ समजल्या जाणाऱ्या मतदारांना अशा प्रकारची गुन्हेगारी ही चुकीची वाटते. ते कधीच या गोष्टीचं समर्थन करत नाहीत. साहजिकच याचा फटका भारतीय जनता पक्षाला निवडणुकीत बसेल. त्याआधी जालन्यातल्या गजानन तौर या गुंडाची हत्या करण्यात आली. त्या हत्येला काही दिवस उलटताच पुण्यातल्या कोथरूड भागात शरद मोहोळ या गुंडाची हत्या करण्यात आली. या दोन हत्यांची चर्चा महाराष्ट्रात चांगलीच रंगली आणि देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू झाली. आणि यातच एखाद्या गुंडाकडून हत्या होणं किंवा काहीतरी गुन्हा घडणं ही गोष्ट गृहमंत्र्यांसाठी घातक असते. मात्र भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे गृहमंत्री ज्या पक्षातून येतात त्याच पक्षाच्या एका आमदाराने चक्क पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार करत देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष यांच्या प्रतिमेला धक्का पोहोचवला. बॅकवर गेलेले अजित पवार फ्रंटवर आले आणि फ्रंटवर असणारे देवेंद्र फडणवीस बॅकफुटला गेले. सध्या महायुतीत एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांची चलती आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. देवेंद्र फडणवीस यांना दोघांना महत्त्व द्यावंच लागेल असं दिसतंय. काही दिवसांपूर्वी 5 राज्यांच्या निवडणुकांनंतर राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर परत वरती आलेल्या भारतीय जनता पक्षाची छबी या काही दिवसात घडलेल्या घटनांमुळे थोड्या प्रमाणात बॅकफुटला गेली. ती सावरण्यासाठी किंवा मतदानाचे गणित जमवण्यासाठी नक्कीच भारतीय जनता पक्षाला आणि देवेंद्र फडणवीस यांना अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊनच गणित आखावी लागतील.
सध्या मीडियातल्या चर्चा पाहता एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे वरचढ ठरले. देवेंद्र फडणवीस हे जरा गणलेत असं विश्लेषक म्हणतात. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.